नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बंडीगणी मठाचे लिंगैक्य चक्रवर्ती अन्नदानेश्वर श्री यांच्या निधनाने येडूर गावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. त्रिविध दासोही परंपराचे प्रतीक आणि पवाड पुरुष म्हणून प्रसिद्ध असलेल्या अन्नदानेश्वर श्रीच्या आठवणीने ग्रामस्थ भावूक झाले आहेत. त्रिविधी दासोहम, भक्ती, ज्ञान आणि सेवा या तीनही मार्गांना शरीर, मन आणि आत्म्याने समर्पित राहण्याची पवित्र जीवनशैली ज्यांनी आयुष्यभर जपली, अशा थोर व्यक्तिमत्वाच्या स्मृती आज मनाला चटका लावून जातात. त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक श्वास ईश्वरभक्तीने ओतप्रोत होता. कर्तव्य, करुणा आणि सेवेच्या त्रिविध मार्गाने चालत त्यांनी समाजाला आदर्श दिला. आपुलकी, साधेपणा आणि प्रेमाचा सुगंध देत ते प्रत्येकाच्या हृदयात स्थान करून गेले. आज ते देहाने दूर गेले असले तरी त्यांचे शिकवणीतले तेज, सेवाभावातील भक्ती आणि त्यागमय आचरण ही त्रिविध संपदा आमच्या हृदयात सदैव अमर राहील, अशी भावना ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. येडूर येथील चन्नमा वर्तुळ येथे श्रीचे भव्य अशा प्रकारे छायाचित्र उभारण्यात आले. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुष्पांजली अर्पण केली. अनेक भाविकांचे डोळे पाणावले होते. येडूर श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवातील पंचपक्वान्न दासोहची त्यांची सेवा आजही ग्रामस्थांच्या मनात कोरलेली आहे. या उपक्रमाने हजारो भाविकांच्या मनात भक्ती, सेवा आणि समर्पणाची संस्कृती जागवली होती. चक्रवर्ती अन्नदानेश्वर श्री यांनी धार्मिक क्षेत्राबरोबरच सामाजिक बांधणीला दिलेले योगदान अमूल्य ठरले. त्यांच्या दासोही कार्यामुळे समाजात समता, सेवा आणि अन्नदान या मूल्यांची रुजवात झाली. जत्रा महोत्सवातील अन्नदान कार्यक्रमाने गरजूंच्या सेवेला नवी दिशा मिळाली. ग्रामीण भागात ऐक्य, परस्पर सहाय्य आणि भक्तिभावाचे केंद्र म्हणून त्यांनी मठाची उभारणी केली. त्यांच्या जाण्याने समाजातील एका सेवेच्या अध्यायाचा अंत झाल्याचे ग्रामस्थ दुःखाने सांगत आहेत. SB न्यूजसाठी येडूरहून विष्णू शिंगाडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.